मित्रांनो, आज आपण करणार आहे भन्नाट अशी पावभाजी, एकदम साध्या पद्धतीची, पण चवीला आहे
अरे रा खतरनाक बाबा.
आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे बीट, गाजर, बटाटा, टोमॅटो, वाटाणा, फ्लॉवर आणि बारीक कापलेला कांदा. ह्यामध्ये तुम्ही डबू मिरची पण घेऊ शकताय, पण आत्ता माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी टाकलेली नाही आहे. त्या डबू मिरचीमुळे सुद्धा एक वेगळाच असा फ्लेवर येतो. ह्या सगळ्या भाज्या त्या कुकरमध्ये टाकल्यानंतर 1 इंच त्या भाज्यांच्या वर येईल एवढंच पाणी टाकायचं आणि कुकरचं झाकण लावून घेऊन हाय फ्लेमवर 1 आणि लो फ्लेमवर 3 शिट्ट्या द्यायच्या. त्यानंतर आपण कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं अशी ही बारीक कापून घ्यायची. पुदिन्यामुळे सुद्धा पावभाजीला आपल्या एक वेगळाच वास येतो. त्यानंतर असे 4 शिट्ट्या देऊन झाल्यानंतर तेल टाकून घ्यायचं आणि ह्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकून द्यायचा. हा कांदा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा, तोपर्यंत त्यात दुसरं कोणतंही लाल तिखट वगैरे टाकायचं नाही. त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आणि नंतर कांदा आणि आलं लसूण पेस्टसुद्धा हलवून घ्यायची. त्यानंतर चाट मसाला, गरम मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि पावभाजी मसाला टाकून घ्यायचा. हे सगळं मिश्रण मस्त ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं. थोड्या वेळाने ह्या कांद्याला तेल सुटायला चालू होईल. आणि मित्रांनो, हा कांदा तुम्ही हाय असा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकताय. दही आणि भाकरीसोबत हा खूप टेस्टी लागतो. त्यानंतर मित्रांनो, हे कांदा भाजून झाल्यानंतर हा आपला शिजलेल्या भाज्यांचा कुकर खाली घ्यायचा, त्याचं झाकण काढून चेक करायचं. हे बघा, आपल्या भाज्या मस्तपैकी शिजल्यात. त्यानंतर पाण्यासोबतच त्या सगळ्या भाज्या त्या कढईमध्ये टाकून द्यायच्या. त्यानंतर पळीनं खाली लागलेलं सगळं ते मसाला हलवून घ्यायचा. त्यानंतर स्मॅशरनं आपण ह्या सगळ्या भाज्या स्मॅश करायला चालू करायच्या. आत्ता तुम्हाला वाटत असेल की ह्यामध्ये खूपच पाणी झाले, पण जसं जसं आपण स्मॅश करत राहू ना, त्यातलं सगळं पाणी निघून जाऊन आपली ही भाजी अशी घट्ट व्हायला चालू होते. जेवढं तुम्हाला स्मॅश करता येईल तेवढं तुम्ही स्मॅश करत राहा. भाज्यांना आपल्याला स्ट्रक्चर कसं आलं दिसेल. हे बघा मित्रांनो, कशी भाजी आपली झाली, एक नंबर. त्यानंतर त्यामध्ये जी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं कापली होती ती टाकून घ्यायची आणि त्यानंतर अमूल बटर टाकायचं. त्यामध्ये खालून गरम असल्यामुळे भाजी अमूल बटर हे सगळीकडे पसरायला चालू होते. ही आपली भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. यानंतर तुम्हाला आता ती भाजी सर्व कशी करायची हे मी तुम्हाला दाखवतो. बघा आपल्या भाजीला कसला कलर आणि स्ट्रक्चर आले. एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये आपली भाजी काढायला चालू करायची, पण ती अमूल बटर आणि कोथिंबीर सगळी मिक्स करून घ्यायची. एका प्लेटमध्ये आपली भाजी काढून घ्यायची. ही भाजी तुम्ही पावासोबत, चपातीसोबत, भातासोबत किंवा मोकळीही खाऊ शकताय. हे बघा, मस्तपैकी कांदा, कोथिंबिरी, लिंबू आणि आपला कांद्यासोबत सर्व करायची. मग कशी वाटली? आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा.